मी कावळेवाडीचा रहिवासी आहे, किशोर दगडू बरकते. माझी जमीन कारखान्याच्या पूर्व बाजूस आहे. कावळेवाडीच्या शिवारात कारखान्याच्या डिस्लरी प्लॅन्टच्या पेंटवॉशच्या हौदाशा झाली. त्या हौदातील पाण्याने माझ्या शेतातील सोयाबीन पीक करपले होते. त्याचा मावेजा देण्याचे ठरले होते, परंतु एम डी साहेबांनी काय केले, दुसरी एक तक्रार मी एक अ, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे दिली. जमिनीतून पाणी खराब झालेलं आहे, ते पर्क्युलेशन होऊन जे हौदातलं, त्याच्यामुळं अ, जमीन नापीक व्हायला लागली आणि ती एक मुद्दा त्याचा मी लातूरला प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी स्वरूपात तक्रार केली, परंतु त्याचा कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही नुकसान भरपाईचं आणि एम डीचं आमचं शेतकऱ्याचं नुकसान देणं ठरलं होतं, परंतु ते एम डी आता म्हणत आहेत की प्रदूषण नियंत्रण मंडळाकडील अं, तक्रार पाठीमागे घ्या, नंतरच मी सोयाबीनचं नुकसान झालेलं त्याची भरपाई देऊ शकतो असे म्हणाले. तरी माझं नुकसान भरपाई सोयाबीनचं द्यावं आणि इथून पुढे जमिनीतलं म, प्रदूषित पाणी यापुढं दूषित होऊ नये आणि अं, जमीन नापीक होऊ नये याकरिता मी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडं लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. त्याबद्दल एम डी साहेबांनी आणि कारखाना प्रशासनाने प- आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला तशा स्वरूपात काय आहे ती कळवावे आणि माझी माझी इकडली नुकसान भरपाई डायरेक्ट झालेली आहे सोयाबीनची द्यावी, एवढी माझी अपेक्षा आहे. नुकसान भरपाई नाही मिळाली आणि प्रदूषणानं कारवाई जर नाही केली तर मी अं, महाराष्ट्र शासन मंत्रालय, पर्यावरण मंत्री यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे आणि उपोषणाला बसणार आहे. शेवटला एकवीस तारखेला ढोकी पोलीस स्टेशन येथे एम डी साहेबांनी मला अं, पैसे देण्याच्या स्वरूपात अं, बद्दल अं, वेळोवेळी तारखा तारीख पे तारीख दिली, परंतु कुठलाही मला मावेजा दिला नाही. त्याबद्दल ती फसवणुकीचा गुन्हा एक आहे असं सांगण्यात आ, पोलीस स्टेशनला मी लेखी स्वरूपात तक्रार दिली व माझं अं, नुकसान भरपाई वेळेत मिळावी असे पोलीस पोलीस निरीक्षकांना लेखी स्वरूपात दिले होते.